मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सत्या आता मीराचं काहीही ऐकून घेत नाही. त्यावेळी मीराचाही नाईलाज होतो, त्यामुळे ती आपली स्कूटर काढते आणि लगेच पोलीस स्टेशनला यायला निघते. सत्या आता खूप रागात मीराकडे पाहत असतो, कारण त्याला माहीत झालेलं असतं की ती बाईक या मीराच्या भावाने चोरली आहे. काही वेळानंतर मीरा लगेच पोलीस स्टेशनमध्ये येते. तेथे आल्यानंतर तेव्हा तिचे आई वडील त्याचबरोबर मंजी विचारू लागतात, बाईकवाला तुला सापडला का? तेव्हा हे सर्वजण विचारत असताना खूप गोंधळ होतो. त्यामुळे इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, काय गोंधळ लावलाय, या राजची अगोदर सही घ्या, इथून निघा व डायरेक्ट कोर्टात भेटा. आता कोर्टाचं नाव काढल्यावर मात्र सर्वांनाच खूप मोठा धक्का बसतो, सर्वजण घाबरतात. त्यावेळी आता सुभाषराव लगेच इन्स्पेक्टर साहेबांच्या पाया पडत म्हणतात, अजिबात पाया वगैरे पडायचं नाही, निघा इथून. त्याचवेळी सत्याची आता तेथे एंट्री होते. तेव्हा सत्या म्हणतो, साहेब मी आलोय. आता मीराला खूप आनंद होतो. ती आता पुढे म्हणते की बरं झालं तू वेळेवर आलास, अरे याला साहेब हे घेऊन चालले होते. तेव्हा सत्या रागातच म्हणतो, गप्प बसतेस का तू, असं म्हणून तो राजची कॉलरच पकडतो. म्हणतो की बाईक चोरतो का माझी, माझ्या बापाने घेऊन दिलेली बाईक तू चोरलीस, अरे लाज वाटते की नाही, असं म्हणून तो राजची चांगलीच धुलाई करतो. त्यावेळी मीरामध्ये पडते आणि म्हणते, अजिबात त्याला मारू नकोस. पण आता सत्या ऐकायला तयारच नसतो. त्यावेळी इन्स्पेक्टर साहेब सत्यावर खूप ओरडतात आणि म्हणतात, काय ही गुंडागिरी चालली आहे, मी तुला काय सांगितलं आणि तू हे काय करतोस. त्यावेळी मीरा देखील त्याच्यावर ओरडते. आता इन्स्पेक्टर साहेब हे सत्याला तिथून जायला सांगतात. सत्या म्हणतो, हो मी जातो ना, पण मला अगोदर माझी बाईक द्या, मी लगेच निघतो. तेव्हा ती बाईक तुझी कोर्टामध्ये मिळेल असं इन्स्पेक्टर साहेब म्हणतात. तू पोलीस स्टेशनमध्ये तक्रार केली होती म्हणून कोर्ट सांगेल ना तेव्हाच तुला तुझी बाईक मिळेल, 2-4 महिने तरी लागतील असं जेव्हा ते म्हणतात तेव्हा सत्याला अजूनच राग येतो. तेव्हा गाडीला थोडं जरी खर्चटलं ना तर जेलात घुसून हाणीन असं सत्या रागातच म्हणतो आणि पुन्हा आता राजला बदडून काढत असतो. त्यावेळी आता मीराचे बाबा म्हणजे सुभाषराव म्हणतात, अहो साहेब माझं ऐका ना जरा, जे काही तुमचं गाडीचं नुकसान झालं असेल ना ते मी भरून देतो, पण पोराला असं जेलामध्ये पाठवू नका, कारण त्याचं आयुष्य उद्ध्वस्त होईल. त्यावेळी आता सत्याला एका क्षणातच निरूपाचं बोलणं आठवू लागतं की तू पनवती आहेस, अरे तुझ्याच्याने एकही काम कधी धड झालं नाही आणि इथून पुढे होणारसुद्धा नाही, कारण लहानपणी तू एक खून केला आहेस, तू क्रिमिनल आहेस, असं म्हणून सत्यावर ती सारखी सारखी आरोप करत असते आणि सत्यालाच ते आरोप आवडत नसतात. राजवर सुद्धा असेच आरोप होतील या विचाराने सत्या आता इन्स्पेक्टर साहेबांना काहीही बोलत नाही आणि राजला सुद्धा. पुढे सत्या रागातच म्हणतो, तुला अजिबात घरच्यांची किंमत नाही, तुला असा तोडवला पाहिजे ना, असं म्हणून पुन्हा एकदा राजवर तो हात उचलतो. तेव्हा मीरामध्ये पडते आणि म्हणते, तुला खूप वेळा मी समजवलंय, अजिबात माझ्या भावाला मारायचं नाही. तुला जर नसेल कंप्लेंट मागे घ्यायची ना तर नको घेऊस. आता रागातच सत्या म्हणतो, मला माझी गाडी पाहिजे, ते पण आत्ताच्या आत्ता. तेवढ्यातच तेथे हवालदार येतात आणि म्हणतात, मग तुला लगेच कंप्लेंट मागे घ्यावी लागेल. त्यावेळी आता सत्या म्हणतो, खड्ड्यात गेला हा, मला काही करायचं नाही आहे, त्याच्याशी घेणं देणं नाही आहे, पण मला आत्ताच्या आत्ता माझी बाईक हवी आहे म्हणजे हवी आहे. त्यावेळी आता इन्स्पेक्टर साहेब पुन्हा म्हणतात की तुला कंप्लेंट मागे घ्यावी लागेल. तर आता सुभाषराव, लक्ष्मी आणि घरातील हे सर्वजण हात जोडून सत्यासमोर उभे असतात की तू कंप्लेंट मागे घे. तेव्हा सत्याला अगदी भरून येतं, सर्वांकडे पाहतच राहतो. घरच्यांबद्दल सत्याला आता वाईट वाटतं, त्यामुळे तो म्हणतो ठीक आहे, पण आता यापुढे जर त्याने रस्त्यावरची वीट जरी चोरली ना तर तेथे जाऊन त्याला बदडून काढेन, असं म्हणून सत्या कंप्लेंट मागे घेण्यासाठी तयार होतो. ते घरच्यांना खूपच आनंद होतो. इकडे पंकज सारिकाची बॅग घेऊन आता तिच्या रूममध्ये येतो. त्याला निरूपाचा फोन येतो. तेव्हा निरूपा विचारते, झालं का रे टेंडरचं काम? तेव्हा तो म्हणतो, आई तुझा आशीर्वाद मिळाला म्हटल्यावर टेंडरचं काम होणारच ना गं. हे बघ, हे माझ्या हातातच आहे आता टेंडर. पण सारिकाची बॅग आता त्याच्या हातात असते. तेवढ्यातच आता सारिका आवाज देते, अरे पंकू, माझी दुसरी बॅग बाहेरच राहिली. त्यावेळी आता निरूपाला तो आवाज जातो. ती म्हणते, काय रे, कोण आहे तिथे? तेव्हा रागातच आता पंकज म्हणतो, अगं आई, इथे किती माणसं असतात, तुला माहीत आहे ना, प्रत्येकाची वेगवेगळी कामं म्हटल्यावर कोण काहीतरी बोललं असेल, आता आपल्याला काही घेणं देणं आहे, ठेवू का आई, मी खूप कामात आहे अगं. तेव्हा निरूपा म्हणते, हो ठेव बाळा, आणि कुणाला जेवढ्या मिरच्या झोंबायच्या असतील ना तेवढ्या झोंबू देत, असं म्हणून ती आता सदाशिवरावांकडे पाहत फोन ठेवते. दुसरीकडे सत्या हा आता पोलीस स्टेशन बाहेर येतो आणि आपल्या बाईककडे पाहतच राहतो. त्याला आता वेगळाच आनंद झालेला असतो की निरूपाचे आता दात मी कसे घशात घातले, म्हणजेच निरूपाची बोलतीच बंद केली, कारण माझी बाईक फायनली मिळाली. तेव्हा त्याचा मित्र आता तिथे येतो आणि म्हणतो, काय गरज होती, अरे त्या राजला तू लवकरात लवकर सोडायलाच नको होतो, चांगला जेलमध्ये असा तुडवायला पाहिजे होता. सत्या म्हणतो, तुला माहीत आहे का, तो बाप ज्या प्रकारे हात जोडून उभा होता त्या बापामध्ये मला माझा बाप दिसला. जेव्हा मी 12 वर्षांचा होतो तेव्हा माझा बापसुद्धा सर्वांसमोर असाच हा माझ्यासाठी हात जोडून उभा होता, मला ते दिसलं. आणि त्याची बहीण किती कळवळीने म्हणत होती की माझ्या भावावर असले आरोप करू नकोस, केस मागे घे म्हणून. कसं आहे ना, अजून एक सत्या या सांगलीमध्ये तयार व्हायला नको, नाहीतर खूप जड जातं. आता कैकई खूप वाट पाहत असेल माझी, मी जातो, कारण मी तिला शब्द दिला होता जेव्हा गाडी सापडेल तेव्हाच घरी येईल. अरे ती कैकई असली तरी तिला माझी वाट पाहायचीच असते आणि ती दरवाजाकडे लक्ष देऊनच असते कधी हा एकदाचा सत्यानाश येतोय म्हणून. असं म्हणून सत्या आता पटकन बाईक चालू करतो, घरी जायला निघतो. दुसरीकडे आता मीराच्या घरातील सर्वांना खूप आनंद झालेला असतो. तेव्हा ते आता इन्स्पेक्टर साहेबांचे आभार मानतात. तेव्हा राजला इन्स्पेक्टर साहेब ठणकावून सांगतात, अभ्यासाकडे लक्ष दे, इथे सही करा आणि मग घरी जा.
तेव्हा ठीक आहे असं सर्वजण म्हणतात. इकडे सदाशिवरावांना खूप तहान लागलेली असते. तेवढ्यातच रवी आता तेथे ज्यूस घेऊन येतो. तेव्हा रवी विचारतो, काय सत्यदादा आला की नाही आणि त्याची गाडी सापडली की नाही? तेव्हा पंकज आणि निरूपा हसतात आणि म्हणतात, कसली गाडी सापडतीये, आता गाडीचं वाटोळ करूनच तो येणार आहे. पंकज म्हणतो की मम्मा, मला जर ते पैसे दिले असते तर मी इन्व्हेस्ट केले नसते का? पण निरूपा म्हणते की जाऊ दे रे पंकज बाळा, अरे त्याला सत्यानाशच करायचा असतो, जाऊ दे करू देत. तेव्हा सदाशिवराव निरूपावर ओरडतात आणि म्हणतात, माझा सत्या गाडी शोधूनच घरी येणार, बघ मी तुला शब्द देतो. तेव्हा निरूपा म्हणते, शक्यच नाही. तेव्हा सदाशिवराव म्हणतात, जर त्याने बाईक हुडकून आणली तर मग तू काय करणार? तेव्हा निरूपा म्हणते, मग मी पंचपक्वानाचं जेवण करणार आणि त्याला खायला घालणार. तेव्हा सदाशिवरावांना खूप आनंद होतो. तेव्हा पंकज आता त्याच्या आईला म्हणत असतो, आई असा कोणताही शब्द तू देऊ नकोस. पण ती आता ऐकायला तयार नसते. सदाशिवराव म्हणतात, आता एकदा का तू मला शब्द दिला ना, तो शब्द पुन्हा मागे फिरवता येणार नाही. ती म्हणते, मी फिरणारच नाही. दुसरीकडे लक्ष्मी आणि घरातील सर्वजण आता पोलीस स्टेशन बाहेर येतात. तेव्हा लक्ष्मी म्हणते, राज थांब. तेव्हा राज तेथे थांबतो तर ती सणासण त्याच्या कानाखाली मारते. राज म्हणतो, मी काय केलं एवढं? मी म्हटलं होतं ना तुम्हाला बाईक घेऊन द्या म्हणून, मग तुम्ही बाईक का नाही घेऊन दिली? जर तुम्हाला मुलांचा नीट सांभाळ करता येत नसेल तर मग तुम्ही त्यांना जन्मच का देता मला कळत नाही. हौस मौज जर मुलांची पुरवता येत नसेल तर, असं म्हणून तो आता सुभाषरावांना लक्ष्मीला खूप बोलतो. तेव्हा मंजी रागातच म्हणते, अरे तुला कळतं का तू काय म्हणतोस ते? अरे आईवडिलांनी आपल्यावर संस्कार दिले तेवढे तुला पुरेसे नाही येत का? त्यावेळी तो म्हणतो, संस्कार दिला म्हणजे सगळं काही नसतं, त्यानंतर तेवढे मॅनर्स कुणालाही येतात, असं म्हणून तो आता आईवडिलांना खूप बोलत असतो. तेव्हा पुन्हा एकदा त्याच्यावर हात उचलते. तेव्हा सुभाषराव लक्ष्मीपासून त्याला वाचवतात आणि म्हणतात, राज अरे माफ कर, पण आम्ही तुला बाईक देऊ शकत नाही कारण आपली परिस्थिती नाही आहे तेवढी. तेव्हा तो म्हणतो, मग मी तुम्हाला म्हटलो ना मला जन्मच का द्यायचा? सर्वांमध्येच खूप वाद होतात. तेव्हा आता हा मंजू आता त्याची लायकी काढते आणि त्याला खूप काही बोलत असते. ते पाहून आता राजला खूप राग येतो. तो तिचा हातच पिरगाळतो. भर पोलीस स्टेशनमध्ये तो तमाशा करतो. त्यामुळे आता सुभाषरावांना खूप राग येतो. ते आता राजच्या कानाखाली मारतात आणि म्हणतात, तुला ही कानाखाली मी खूप अगोदर मारायला हवी होती, म्हणून आता ते तू तुझ्या वाटेने जा, मी तुला पुन्हा कधीही बोलवणार नाही, असं कठोर निर्णय घेत म्हणतात. तो आता तेथून जातो. ते पाहताच मीरा त्याला आवाज देत असते, पण आता मीराचंही तो ऐकत नाही. तेव्हा सुभाषराव म्हणतात, जाऊ देत त्याला. दुसरीकडे सत्या आता बाईक घेऊन येतो आणि सदाशिवरावांना आवाज देतो. तेव्हा ते लगेच खाली येतात आणि म्हणतात, बघ बाप, मी माझी बाईक घेऊनच आलो. तेव्हा ते म्हणतात की हो, तुझी बाईक मिळाली, मला खूप आनंद झाला, बरं झालं बाईक मिळाली, असं म्हणून ते निरूपाला देखील आवाज देतात. तेव्हा सत्या म्हणतो, हो दे ना निरूपाला आवाज.
तेव्हा सदाशिवराव म्हणतात की तू नको ना म्हणूस निरूपा, कधीतरी आई म्हण. तेव्हा तिने मला मुलगा म्हणून स्वीकारू दे, मी लगेच तिला आई म्हणेन असं सत्या आता म्हणतो. त्यावेळी निरूपा आणि पंकज तेथे येतात आणि नवीन बाईक ती पाहून त्या दोघांचाही चेहरा पडतो, कारण सदाशिवरावांनी जो काही शब्द दिलेला असतो तो आता खरा ठरलेला असतो. त्यामुळे मी निरूपाचा चेहराच पडतो. ती आता म्हणते की काही खरं नाही असं म्हणून आता ती लगेच घरात जाते. त्यावेळी आता सदाशिवराव म्हणतात तुझ्यासाठी आनंदाची बातमी आहे सत्या. तेव्हा सत्या विचारतो कोणती? तर आता तू घरात चल मग मी तुला सांगतो असं ते म्हणतात. तेव्हा आता सत्या घरात जातो. तेव्हा तो विचारतो काय झालं बाप? तर आता आम्ही पैंज लावली होती, जर तू बाईक घेऊन घरी आला तर निरूपा स्वतःच्या हाताने जेवण बनवणार आणि तुला खायला घालणार असं ती म्हणाली होती, पण तू बाईक घेऊन आला, आता बघ ती तुझ्यासाठी पंचपक्वान करेल. तेव्हा सत्याला खूपच आनंद होतो. तर निरूपा मात्र चेहरा पाडून बसते. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये तुझ्या बायका घरी येऊन आता मीराच्या आईवडिलांना खूप बोलतात आणि चोरट्याचे आईवडील आले असं म्हणतात. तेव्हा त्यांना खूप वाईट वाटतं. दुसरीकडे निरूपा म्हणते माझ्या हाताने जेवायची तुला खूप हौस होती ना, आता हे घे असं म्हणून ती तळलेली तिखट मिरची त्याला खायला देते. सत्या ती आता आनंदाने खातो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.